हाय हॅलो गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. तर मी आले होते बघा गावाकडं. हे आमच्या दिराचं हाऊ घर आहे, बांधकाम झालेलं, आणि तो समोरचा जो परिसर आहे तो आमच्या हिश्श्याला आलेला आहे. तर मी आम्ही इथं नसल्यामुळं काय होतं की नेहमी पालापाचोळा, कचरा, घाण तिथं असते. तर बघा हे असं ह्याच टाईपमध्ये माझं हे घर आहे. हे आमचं वॉशरूम आहे, पण ते सद्यस्थितीत वापरायच्या परिस्थितीमध्ये नाही, कारण ते तोडफोड झालेली आहे. शेतात घर आहे तर शेतातलं आहे जरा बऱ्यापैकी. तर हे तिथं पेरूचं झाड आहे एक, आणि खूप सारे पेरू इथं लाग लागलेले आहेत. तर बघा हे चॅलेंज आहे माझ्यासाठी, हे सगळं नीटनेटकं करणं एक थोड्या वेळामध्ये, आणि घर पण नीटनेटकं करणं, कारण घरामध्ये पण अशी बदतर अवस्था झाली, बरेच दिवसांनी इकडे येणं नव्हतं. तर जरी काही असलं तरी मला ते करावंच लागणार आहे. हे बाथरूमच्या टाईपमध्ये होतं आणि हे असं इथं अस्ताव्यस्त सामान पडलेलं आहे. तर बघा हे अशा प्रकारचं घर आहे ते. का एका काळामध्ये अशाच ह्याला काही करता येत नाही आणि काहीच नाही. एक एक आडी एक भिंत बांधून दिलेली आहे ती घरकुलाची. तर बघा हे सुरू केलेलं आहे मी क्लीन करायला, झट झ पटपट करून घेणार आहे. ते सगळं करणं म्हणजे एक अंगावर माती धूळ घेण्यासारखंच आहे, कारण खूप सारी मातीच माती इथं आहे आणि ते स्वच्छ करावं लागणार आहे. तर केले बघा पटापटा सगळं. तर पोला पालापाचोळा जमा केला आणि सगळं जाळून घेतलं, थो थोडंसं कचऱ्याला पेटवून दिला.
तर मी आले होते गावाकडं आणि गावाकडं साफसफाई करण्यात आणि बाकीची कामं करण्यात माझा एवढा सारा वेळ गेला आहे. लग्नानंतर आज आले होते आणि आज घराची तर दुरावस्था लईच बेकार झाली होती.
बेकार झालेली दुरावस्था मी बघा हे दोन चार खुर्च्या आहेत आणि एक पार्लरची खुर्ची जी मा आंबेजोगाईमध्ये मी सुरू केलं होतं तेव्हाची होती. आणि हा माझा छोटासा संसारच आहे थोडक्यात. दादू मध्ये मध्ये करत होता. आणि बघा एक पाण्याची टाकी, तर त्या पाण्याच्या टाकीला पण उंदरानं कुरतडलेलं आहे. हे अशा टाईपमध्ये आहे. खाली थोडंसं कार्पेट टाकून घेतले, पण ते पण खराब झाले पावसाने पूर्ण. तर आहे हा असा छोटासा संसार माझा. ह्याच्यामध्ये सगळं सामान भरून ठेवलं आहे मी, कारण उंदरांनी खूप त्रास दिला आहे. मोजकंसं स्वच्छ केलं आणि मग ते वापरलं. तर हे सगळं रिकामं दिसतंय याचं कारण आहे सगळं भरून ठेवले मी कशा कशामध्ये, आणि फक्त बेड व्यवस्थित केला होता. तर ते ते पण उंदरांनी त्याची चांगली विल्हेवाट लावलेली आहे. हा छोटासा टेबल काही सामान वगैरे ठेवण्यासाठी. आता इथे सगळं आंबेजोगाईमध्ये एवढं सारं सामान होतं, तर मग ते जे आपल्याला लागणार नाही ते सगळं गावाकडं नेऊन टाकले. आणि कधीतरी जाते, त्याच्यामुळे त्याचा फार काही उपयोग पण होत नाही.
तर <clears throat> असं अशा पद्धतीमध्ये जे म घर आहे माझं आणि माझा छोटा संसार हा दादू मध्ये मध्ये करत होता. तर उंदरांनी अशा स्थितीत जे सामान ठेवलं होतं ते असं अशा पद्धतीमध्ये खराब केलं होतं आणि दुरडी पूर्ण कुरतडली, गादी खाल्ली, ते काय सूप सुपामध्ये घाण पण केली आणि सूप पण कुरतडून टाकले. तर बघा तुम्हाला व्हिडिओ.